वाई बाजार समितीत हळदीला 16,100 रुपये उच्चांकी दर. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण, सगळीकडे आनंदोत्सव. सोयाबीन खरेदीचा 1 कोटी क्विंटलचा टप्पा अखेर पार. शेतीमाल डिपॉझिट करण्याची कसरत, तूर खरेदी मात्र लटकली. विक्रीचे संदेश न आल्याने 1,500 शेतकरी वाऱ्यावरती. नांदेड येथील स्थिती, खरेदीसाठी मुदतवाढ न दिल्याने परिस्थिती ओढावल्याची माहिती. कापसासाठी 10,779 तर सोयाबीनसाठी 7,700 रुपयांची शिफारस. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीत वाढला प्रस्ताव. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाहीच, मुदतवाढीच्या अफवेने गोंधळ. खरेदीवरून राजकारण सुरू असल्याचा महायुतीवरती आघाडीचा जोरदार आक्षेप. शिंदेंच्या काळातील योजनांना कात्री, शिवभोजन थाळीसह बहुतांश योजना बंद करण्याच्या फडणवीसांच्या हालचाली. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक, जवळजवळ 80 लाख महिला होणार महाराष्ट्रात अपात्र. महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचे इतके स्फोट झाले, अण्णांनी राळेगणमध्ये कूसही बदलली नाही, संजय राऊतांचा घणाघात. राज्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्यात एकनाथ शिंदेंचे मोठे योगदान, शरद पवार यांचे प्रतिपादन. ईव्हीएममधील डेटा नष्ट करू नका, सर्वोच्च न्यायालयाने मुख्य निवडणूक आयोगाला अखेर फटकारले, दिले महत्त्वाचे आदेश, यावरती कारवाई त्वरित व्हावी. शेअर निर्देशांकाची घसरगुंडी, सेन्सेक्स 1018 तर निफ्टी 309 अंकांनी घसरल्याने सध्या रुपया देखील अतिशय खालच्या पातळीवरती गेल्याची टीका. छत्रपती शिवरायांचे स्मारक दिल्लीत उभारा, खासदार उदयनराजे भोसले यांची अमित शहा यांच्याकडे एकमुखी मागणी, लवकरच होणार कामाला सुरुवात. एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांची फडणवीसांनी काढली खरडपट्टी, मंत्री कार्यालयातील सहाय्यकांच्या नियुक्तीवरून दिली जोरदार तंबी. शिंदे गट भाजपमध्ये तणाव सुरू. दोषी ठरलेल्या राजकारण्यांना निवडणूक लढविण्यास बंदी, सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी घेण्याची अखेर संमती, सुनावणीला होणार सुरुवात.
तानाजी सावंतांच्या मुलांसाठी सरकारी यंत्रणा वेठीस, सत्तेचा गैरवापर, विमान हवेतच वळून पुण्यात लँड. भाजपच्या महेश बालदी यांची आमदारकी धोक्यात, भ्रष्टाचार करून मिळवलेल्या विजयाविरोधात हायकोर्टात अखेर याचिका दाखल, लवकरच सुनावणी. दिदीसाठीच लाडकी बहीण महायुतीची सवतीची, आता दिदी होणार करोडपती. सरकारवर मिंध्यांची आपत्ती, रुसलेल्या बाबासाठी प्राधिकरणाच्या नियमात दुरुस्ती. रायगडात दादागिरीमुळे शिंदेगट बिथरल्याची ठाकरेंची टीका. संत्रा पिकांची नुकसान भरपाई देण्याची मागणी, शेतकऱ्यांची तिवसा तहसील कार्यालयावर धडक, महाराष्ट्रात होणार जोरदार आंदोलने. वसमत हळद संशोधन केंद्राचे उपकेंद्र सांगलीत करू, महाराष्ट्रात जवळजवळ 7 उपकेंद्र बनवणार, उदय सामंत. खरेदी न केल्यास कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन टाकून आंदोलन करू, शेतकऱ्यांनी दिला सरकारला इशारा, लवकरच आंदोलनाची सुरुवात. कीटकनाशक खरेदीत 20.67 कोटींचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा सरकारवरती घणाघात. कृषी खात्यातील घोटाळ्यावरती अधिकारी अजून गप्प का बसलेत, नाना पटोले यांचा संवाद. सौर कृषीपंप योजनेसाठी आर्थिक मागणीस बळी पडू नये, फसवणुकीपासून सावधान राहण्याचं आवाहन. शेतकरी कार्डावरती पोट खराबा क्षेत्राची होत नाही नोंद, शेतकरी मात्र चिंतेत, लागवडीखालील जमिनीलाच मिळते प्राधान्य. आहारातील गोडीसाठी साखर पेरणीची वेळ, शालेय पोषण आहार, जिल्ह्यातील शाळा व्यवस्थापन समितीवरती दानशूर शोधण्याची आली वेळ. गूळ उद्योगांवरील निर्बंधांबाबत विधी विभाग करणार अभ्यास, उपमुख्यमंत्र्यांकडून अभ्यासाची अखेर सूचना. नाफेडच्या कांदा खरेदीनंतर पुरवठ्यातील गैरव्यवहार उघड, परराज्यात पाठवलेल्या वाहनाचे फास्टॅग तपशील मिळेनात. बेदाण्याला भासते द्राक्ष टंचाई, ऐन हंगामात शेडवर शांतता, उत्पादन घटण्याचे मिळत आहेत संकेत.